हा काँग्रेस पक्षाचा आहे किंवा हा भाजप पक्षाचा आहे म्हणून आम्ही मुळीच मतदान करणार नाही. आपल्या शेतकऱ्याला आपल्या समाजात आता काही न्यायच मिळत नाही आहे.
आता मुख्यमंत्री इथं गांधी मैदानाला भेट देणार होते तेव्हा रस्ते झालेत. आधी अजिबात रस्ते नव्हते, आधी खड्डे होते.
एज्युकेशनसाठी पुणे, बेंगलोर असं अशा ठिकाणी जावं लागतं आहे का? आपल्या कोल्हापुरात होऊ शकत नाहीत का हे?
खरं तर ही लोकशाही आहे. लोकांना जे वाटेल ते लोक मतदानातून आपल्या दाखवतीलच.
शाहू छत्रपती आहेत, ते सुद्धा अत्यंत मनमिळाऊ आहेत, सगळ्यांना घेऊन जाणारे आहेत, त्याच्यामुळं त्यांचं जरा थोडंसं पारडं जास्त वाटतंय.
मग नुसतं फक्त बोललं जातं आहे, डेव्हलपमेंट्स झिरो आहेत.
वय तसं बघायला गेलं तर मोदींचंही वय आता 75कडं निघाले, मग महाराजांचं वय कुठे जास्त आहे? महाराज तर चांगल्या पद्धतीनं प्रश्न मांडू शकतील. वयाचा आणि प्रश्न मांडण्याचा काही संबंध नाही आहे. जेवढं वय जास्त तेवढा अनुभव जास्त आहे.
निवडून आलेले असतात त्यांना कोण काय, कसं चाललंय, मध्यमवर्गीय काय, मुलांची अवस्था काय, तो बघायला वेळ नसतो.
सध्या कोल्हापुरात लोकसभा रणांगण चालू असल्यामुळे राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. कोल्हापुरात भावी खासदार कोण होणार आपल्याला काही दिवसात समजेलच, पण भावी खासदारांकडून कोल्हापुरातील नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत हे आपण पाहणार आहोत. आजच्या भागात कोल्हापुरातील तरुण पिढीची भावी खासदारकडून काय अपेक्षा आहेत हे जाणून घेणार आहोत. आज आपण कोल्हापुरातील न्यू कॉलेज येथील विद्यार्थ्यांशी या संदर्भात चर्चा करणार आहोत. चला, तुम्हाला काय वाटतंय, कोल्हापूरचा विकास झालाय की नाही?
म्हणजे खासदार आमदार असतील त्यांनी स्वतः लक्ष घालून, खासदारांनी लक्ष घालून ह्या म्हणजे पाणी पुरवठ्याच्या समस्या असतील किंवा काही रस्त्याचे बांधकाम वगैरे आणि शेतकऱ्यांचे पण बरेच प्रश्न आहेत, तर या प्रश्नांच्यावर त्यांनी स्वतः लक्ष घालून त्याच्यामध्ये काहीतरी कार्य केलं पाहिजे. आणि युवकांनासुद्धा वेगवेगळ्या इनोव्हेटिव्ज आयडियाज वगैरे त्याच्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे. वेगवेगळ्या बिझनेसमध्ये वगैरे त्यांचा कल व्हावा. आता शेतीकडं विद्यार्थ्यांचा वगैरे युवकांचा कल हा जास्तीत जास्त कुठंतरी ITमध्ये जाणं वगैरे ह्या गोष्टीमध्ये आहे, तर शेतीमध्ये सुद्धा त्यांचा कल यावा. मग शेतीमध्ये त्यांचा कल काय येत नाही? कारण आपल्या शेतकऱ्याला आपल्या समाजात आता काही न्यायच मिळत नाही आहे. त्यांच्या भाजीपाल्याला, त्यांच्या उत्पादनाला काही न्याय मिळत नाही आहे. मग त्याला न्याय मिळण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, तेव्हा कुठे शेती क्षेत्राकडे सुद्धा युवकांचा कल वाढेल. आणि या सगळ्या दृष्टीने खासदार वगैरे असतील त्यांनी आपल्या कोल्हापूरचा विकास करण्याकडे भर दिला पाहिजे.
आता मुख्यमंत्री इथं गांधी मैदानाला भेट देणार होते तेव्हा रस्ते झालेत. आधी अजिबात रस्ते नव्हते, आधी खड्डे होते. मग असं म्हणजे राजकारण असं चाललंय की नेते या लागलात तरच करा असं त्यांनी व्हायला लागले, तर तसं नको. कारण का विद्यार्थी पण आहेत, त्यांचे पण पाय आहेत, त्यांना पण सगळं आहे. त्यामुळं जर त्यांना पण त्रास होतोय त्याचा, गाडी वगैरे किंवा आता हे टर्न वगैरे एवढे भयानक आहेत, एकेकांना नाही चालवता येत, एकेकांना त्रास होतो त्याचा. त्यामुळं जरा लक्ष द्यायला पाहिजे त्याकडं.
आणि पुणे, मुंबई वगैरे तिकडे तुम्ही म्हणजे त्या कोणत्या क्षेत्रात आहेत तर तिकडे तंत्रज्ञानामध्ये वगैरे त्यांनी डेव्हलपमेंट केलेली आहे. मग ती आपल्यासुद्धा जिल्ह्यामध्ये कुठेतरी डेव्हलपमेंट झाली पाहिजे. म्हणजे इथंसुद्धा विद्यार्थी आता आपल्या कोल्हापुरातले विद्यार्थी, खेडोपाड्यातले जे आहेत ते सुद्धा विद्यार्थी बाहेर म्हणजे त्यांचे स्वप्न की पुण्या मुंबईला जाण्यासाठी असतात, मग तिकडं त्यांना त्यांचा कल तिकडं का निर्माण होतोय की तिथं काहीतरी तशा सुविधा आहेत, तिथं तसं शिक्षण आहे, मग आणि तिथं तंत्रज्ञानासुद्धा विकसित झालेलं आहे, त्या पद्धतीनं आपल्यासुद्धा जिल्ह्यात व्हावं तसं विकसित.
कोल्हापूरमध्ये तंत्रज्ञान खरंच विकसित झालं पाहिजे, कारण आत्ता जी मुलं तंत्रज्ञान म्हणजे जे जे आपले कोर्स आहेत BCA, BBA किंवा इंजिनिअरिंग वगैरे करतात, ITमध्ये जास्त कल आहे.
ITकडे जास्त कल आहे स्टुडंटचा, कारण
सो त्यामुळे इथं पण ते विकसित झालं पाहिजे, इथल्या पण मुलांना रोजगाराच्या संधी वगैरे उपलब्ध झाल्या पाहिजेत जास्तीत जास्त.
स्किल डेव्हलपमेंटकडे जरा जास्त लक्ष द्यायला पाहिजे, कारण का एकेकांना म्हणजे घरातून जास्त असं म्हणजे पैशाची वगैरे आर्थिक व्यवस्था नसते ठीक अशी, त्यामुळे जरा फीमध्ये थोडी कमतरता असली तर बरं होईल. कारण का प्रत्येकाची अशी हे नसते की शेतकरी आहे बाबा, आज काय नाही झालं उत्पन्न ठीक आहे, मग असं ते होऊ शकते. त्यामुळं फीकडे थोडं लक्ष द्यायलाच पाहिजे, कारण का फी खूप आहेत आणि मुलांना मग शिक्षण मागं राहते, मग काहीतरी हां काहीतरी क्लास करूया ठीक आहे होते आपलं, नाहीतर कुठला तरी साईड बिझनेस करूया होते, असं व्हायला लागले खरं तर, असंच व्हायला लागले. आणि मग शिक्षणाचं ते स्वप्न आहे ते राहून जायला लागले खरं तर, आणि त्यामुळंच कदाचित मागं पडायला लागला आहे देश. स्किल आहे ते पुढं येईना झाले मुलांचं. बेरोजगारी मग असं काही नाही की बेरोजगारी त्यांचं माझ्या मतेच की मुलांचं जे स्किल आहे त्यामध्ये त्यांनी करिअर करायला पाहिजे खरं तर. मग परंतु ज्यांना खरोखर शिक्षणाची गरज आहे किंवा खरोखर त्यांची आर्थिक परिस्थिती नाही आहे, निदान त्यांच्यापर्यंत तरी शिक्षण पोचायला पाहिजे. असं झालं आहे की ज्यांना शिक्षण पाहिजे त्यांना मिळत नाही आहे आणि ज्यांना नको आहे ती त्यांना मुद्दाम आणून कॉलेजमध्ये बसवलं जातं.
आता कोल्हापुरात तिरंगी लढाई होण्याची शक्यता आहे, तर तुम्हाला काय वाटतं कोण निवडून यायला पाहिजे?
चेतन नरके, कारण त्यांचं म्हणजे शिक्षणाकडे जास्त कल आहे. मुलांचं ते क्लास वगैरे घेतात त्याच्यामुळे.
काँग्रेस आणि भाजप असं म्हणण्यापेक्षा जी खरोखर व्यक्ती आपल्या देशाला काहीतरी विकास करेल त्या व्यक्तीला म्हणजे निवडून दिलं पाहिजे.
मोदी चांगले,
असं काही नाही की काँग्रेसच, भाजप अशा पक्षांच्यावर आम्ही जर मतदान करताना की हा काँग्रेस पक्षाचा आहे किंवा हा भाजप पक्षाचा आहे म्हणून आम्ही मुळीच मतदान करणार नाही. जी व्यक्ती खरोखर काहीतरी विकास करेल असं जेव्हा वाटेल तेव्हा मग म्हणजे आम्ही नक्कीच काम तसं भरपूर केलं आहे म्हणायचं. म्हणजे काही गोष्टी चांगल्यासुद्धा झाल्या आणि बऱ्याच गोष्टी वाईट. म्हणजे आता गॅस सिलेंडर वगैरे ह्या किती किती रेट वाढले त्याचे, इतकी महागाई प्रचंड वाढली की सामान्य माणसाला त्याच्यामध्ये हे करणं खूप कठीण होऊन गेलं. मग इतकं हातावरती ज्यांचं पोट असते त्यांना उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे उदरनिर्वाह करणं खूप अवघड होऊन बसते. परंतु बऱ्याच अशा गोष्टी आहेत, नोटाबंदी आणली ह्याच्यासाठी किंवा कोविडमध्ये पण चांगल्या प्रकारची साथ दिली, बऱ्याच त्यांनी चांगल्या गोष्टी पण केल्या, वाईटच केल्या असं काय नाही.
पण त्या योजना घरोघरी पोचतात का नाही याची पण त्यांनी तरतूद केली पाहिजे. ते लोकांपर्यंत पोचते का नाही, त्यांना त्याचा लाभ होतोय का नाही, का त्याच्यामुळे त्यांना जास्तच त्रास व्हायला लागला आहे, याच्या पण गोष्टी त्यांनी लक्षात ठेवूनच काम केलं पाहिजे.
आपल्या समाजात म्हणजे कोल्हापूरमध्ये पण असे बरेच भाग आहेत काही की इतके मागासलेले आहेत त्यांच्यापर्यंत वर्तमानपत्र जात नाही का कुठल्याच सुविधा म्हणजे त्यांच्यापर्यंत माहितीच जात नाही की बाबा समाजात नक्की चालू काय आहे. आपण आपल्या घरी वर्तमानपत्र येतं, आपण त्याच्यामध्ये बघतो नोटाबंदी वगैरे झाल्या, उद्यापासून ह्या नोटा बंद आहेत, हे आता आपल्याला म्हणजे समजतं, पण त्या लोकांना माहीतच नसतं बाबा ती अशी आठवडा म्हणजे महिनाभराचा बाजार एकदम जाऊन भरून आणणारी अशी, म्हणजे त्यांच्या इथं बाजारपेठच नसते, मग ती जाऊन आणणारे असतात. मग तेव्हा त्यांना ते माहीतच नसतं की असं असं नोटाबंदी झाल्या आणि ह्या नोटा आपण बदलून घेतल्या पाहिजेत. मग त्या मागासलेल्या भागांच्याकडे त्यांच्यापर्यंत सगळ्यांच्यापर्यंत हे तुम्ही नोटाबंदी वगैरे करता हे मान्य आहे, चांगली गोष्ट आहे, पण म्हणजे ब्लॅक मनी वगैरे बाहेर काढण्यासाठी चांगल्या हेतूनच केले. कोणती गोष्ट सरकार पण करताना ते पण चांगल्याच हेतून करते, त्याबद्दल आमचं काही मत नाही आहे. पण ती गोष्ट करताना की तुम्ही त्या मागासलेल्या भागातले जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती गेली पाहिजे.
भावी खासदारांनी युथसाठी काय करावं असं तुमची अपेक्षा आहे?
आता निवडणुका लागलेल्या आहेत. भाविकाचा छत्रपती शाहू महाराज निवडून यावे अशी आमची इच्छा आहे. आणि शाहू महाराज जर निवडून आलेत कोल्हापूर जिल्ह्यात तर त्यांनी आमच्यासाठी प्लेसमेंट किंवा कोल्हापूरमध्ये IT park लावा ही शाहू महाराजांच्याकडे विनंती आहे.
विकास असं नाही झाला म्हणता येणार, कारण मी स्वतः STने प्रवास करते. आमच्या इकडून येताना बालिंग्यातून येताना थांबत नाहीत बसेस, कारण भरपूर बसेस येतात तिथून येताना, पण एकही बस तिथेवर येऊन थांबत नाही. उलट आम्ही जातानाही बघितलं तर आता मी 11ची माझी बस आहे, ती मला कधीच नाही भेटत. उलटं आम्हाला त्या बसमध्ये उतरतात, बालिंगे दोनवडे उतरा म्हणून डायरेक्ट सांगतात. मग आम्ही प्रत्येक बसमधनं जर उतरत राहिलं, आम्ही जाणं येणं कसं करायचं? उलटं आणि हा प्रश्न खास करून शाळा कॉलेजाच्या मुली मुलांसाठी आहे हा प्रश्न, की आमची इच्छा आहे की कमीत कमी बसेस तर तुम्ही फॅसिलिटी वाढवा अजून. आणि जसं बाकीचं जर शिक्षणाचा प्रश्न आला तर प्लेसमेंट ह्या वर्षी मी थर्ड इयरची स्टुडंट आहे. प्लेसमेंट बघायला गेली तर दोनच आलेले आहेत, त्यातली पण एक I think आम्हाला एकच समजली आम्हाला, दुसरी तर आम्हाला येऊन गेल्यानंतर तारीख संपल्यानंतर समजली. तर प्लेसमेंटची I think त्यांनी आणि बघायला पाहिजे थोडंफार. आणि राहिला प्रश्न कॉलेजेसचा, तर हाय लेवल कॉलेजेससाठी आम्हाला एज्युकेशनसाठी पुणे, बेंगलोर असं अशा ठिकाणी जावं लागतंय का? आपल्या कोल्हापुरात होऊ शकत नाहीत का हे?
भावी खासदारांकडून मुलांसाठी त्यांनी काय करावं असं तुमची अपेक्षा आहे?
विद्यार्थ्यांना मूलभूत सोयीसुविधा आहेत त्या पुरवण्यात याव्यात. त्याचबरोबर जे बेसिक प्रश्न आहेत कोल्हापूरच्या जनतेचे, मग पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचे प्रश्न असतील, तर या सगळ्या गोष्टी त्यांनी पुरवाव्यात असं वाटतं मला कोल्हापूरची नागरिक म्हणून.
कोल्हापूरचा विकास झालाय?
कोल्हापूरचा विकास पाहिजे तितका झाला नाही. एक मेगा सिटी म्हणून आपण कोल्हापूरकडे पाहतो, पण तसा बिलकुल विकास झालेला नाही असं वाटतं. एक मोठं खेडेगाव इतका असा विकास कोल्हापूरचा झालेला आहे. खरं तर ही लोकशाही आहे, लोकांना जे वाटेल ते लोक मतदानातून आपल्या दाखवतीलच, परंतु जनतेचा सर्वांगीण विकास होण्यासाठी भावी खासदारांनी प्रयत्नशील राहावं इतकंच मला वाटतंय.
विद्यार्थ्यांसाठी जर बघायला गेलं तर एक IT park महत्त्वाचं आहे की जे पुणे किंवा इतर मोठ्या सिटीमध्ये आता सध्या आहे IT park जोरात. आणि IT park जर झालं तर कोल्हापुरातील बहुसंख्य विद्यार्थ्यांना रोजगार मिळण्याची मोठी संधी मिळेल. म्हणजे जेणेकरून ते बाहेर आता बाहेर पुणे, मुंबई किंवा बाहेर कुठे जातात, तर त्याच्याऐवजी त्यांना इथल्या इथेच कोल्हापूरमध्ये IT park झालं तर भरपूर ज्या शाखा आहेत कम्प्युटर सायन्सच्या, तर त्या विद्यार्थ्यांना इथल्या इथेच त्यांना रोजगार मिळण्याची शक्यता आहे.
कोल्हापूरमध्ये IT park येणार येणार असं कित्येक वर्ष चाललेलं आहे. IT park जर आलं तर अनेक मुलांना, तरुण मुलांना रोजगाराच्या संधी मिळतील आणि त्याच पद्धतीनं बाकीच्याही गोष्टी, आता विमान जे आहे टर्मिनल झालेलं आहे, विमानतळाचं जे टर्मिनल झालेलं आहे, रात्रीची सुद्धा सेवा होणे अपेक्षित आहे आणि त्याच्यामुळं कोल्हापूर ही एज्युकेशनल हबबरोबरच नोकरी मिळण्याचं सुद्धा एक ठिकाण होऊन जाईल. जसं मुंबई, पुणे या ज्या सिटीज आहेत, मेट्रोपॉलिटन सिटीज, तशाच पद्धतीनं तशाच धर्तीवरती कोल्हापूर जर झालं तर तरुणांना निश्चितच रोजगाराची संधी उपलब्ध होईल. कोल्हापूरमध्ये सगळं सुजलाम सुफलाम आहे, मात्र ज्याला आपण राजकीय इच्छाशक्ती ज्याला म्हणतो आपण, त्याचा अभाव आहे आणि त्याच्यामुळं आपण कोल्हापूर जे आहे तर आपण असं म्हणू शकू की कोल्हापूर, सोलापूर ह्या मोठी खेडेगावं आहेत. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोकांना जे वाटतं ते महत्त्वाचं आहे. मला काय वाटतं हे फारसं महत्त्वाचं नाही आहे. तरी पण एकंदरीत मोठ्या महाराजांना किंवा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना केलेलं जे कार्य आहे या कार्याला कोल्हापूरची जनता निश्चितच साथ देईल आणि आत्ताचे जे शाहू छत्रपती आहेत ते सुद्धा अत्यंत मनमिळाऊ आहेत, सगळ्यांना घेऊन जाणारे आहेत, त्याच्यामुळं त्यांचं जरा थोडंसं पारडं जास्त वाटतंय.
मुलांसाठी जे प्रोफेशनल कोर्ससाठी ज्या फीज आहेत या मुलांना परवडण्यासारख्या नाही आहेत. त्या म्हणजे कमी करून प्रोफेशनल कोर्सला कशा फीज कमी होतील आणि गोरगरिबांच्या मुलांचं शिक्षण कसं पूर्ण होईल याकडे लक्ष दिलं तर फार बरं होईल. शिक्षण घेणाऱ्यांची संख्या जास्त आहे आणि बेरोजगारीचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे. तर प्लेसमेंटच्या संदर्भात पूर्ण खासदारांनी ज्या ज्या कॉलेजमधून मुलं बाहेर पडतात त्यांच्या नोकरी लावण्याची जबाबदारी किंवा कोल्हापूरमध्ये IT park होणं महत्त्वाचं आहे, कारण की आमच्या प्रोफेशनल कोर्सची मुलं IT क्षेत्रामध्ये काम करण्याला इच्छुक असतात, त्यासाठी पुण्या मुंबईला जावं लागतं आहे. कोल्हापूरमध्ये जर IT park झाला तर मुलांच्या जॉबची सोय कोल्हापुरातच होईल. कोल्हापूरचा विकास झाला आहे असं म्हणता येणार नाही. पाणी प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, महालक्ष्मी विकास आराखडा आहे, पार्किंगचा प्रश्न महत्त्वाचा आहे. पार्किंगसाठी बऱ्याच ठिकाणी रस्त्यावर गाड्या पार्क करून पर्यटक इतरत्र फिरत असतात, त्यामुळे पार्किंगचा प्रश्न मार्गी लावणं, पाण्याची सोय मुबलक प्रमाणात होणं हे जास्ती महत्त्वाचं वाटतंय मला. डेव्हलपमेंट्स काय झालेत सांगा, म्हणजे काहीच झालेलं नाही डेव्हलपमेंट्स, मग नुसतं फक्त बोललं जातं आहे, डेव्हलपमेंट्स झिरो आहेत.
भावी खासदारांकडनं काय अपेक्षा आहे तुमच्या?
कोल्हापुरामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये 20 वर्ष काम करत असल्यानं विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी म्हणजे काय की कोल्हापुरामध्ये ज्या लेवलचं इन्फ्रास्ट्रक्चर भव्य पिढीला पाहिजे ते कोल्हापूरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे. मोदी साहेब म्हणतात की आम्ही चंद्रावर गेलो आहे, मात्र आमच्या जे खेडोपाड्यातली जी मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, कष्टकरी शेतकऱ्यांची मुलं आहेत, ती अजून डोंगरावरच आहेत. त्यांना त्या लेवलच्या शाळेचं शिक्षण मिळत नाही. आपल्या कोल्हापुरात चिक्कार लेवलची मंत्रिपदं आलीत, खरं आपली कोल्हापूर शहर आहे ते मेट्रो सिटी होऊ शकत नाही आहे. याचं कारण काय आहे तर आपलं काय तर म्हणणं मांडणारं किंवा आपल्या गरजा मांडणारा हा पार्लमेंटमध्ये चांगला नेता असावा. मुलांना खेळाच्या दृष्टिकोनातून कोल्हापुरात पाहिजे तसे ग्राउंड नाही आहेत. मुलं मोबाईलच्या समोर बसतायत. सगळ्यात वाईट परिस्थिती देशाची आहे तर मोबाईल, इंटरनेट, व्हॉट्सअप, सांघिक खेळ खेळू शकत नाहीत. कोल्हापुरातले चांगले मल्ल कसाबा जाधव ऑलिम्पिकला पहिलं गोल्ड मेडल, त्यानंतर ना आपल्या कोल्हापुरातलं कोणी नाही आहे. तर त्या युवा पिढीच्या अपेक्षा सगळ्या पूर्ण व्हाव्या.
कोल्हापूरचा भावी खासदार जो आहे तो किंवा कुठल्याही इथला खासदार जो आहे तो उच्च शिक्षित असला पाहिजे. त्याला एकंदरीत समाजाच्या प्रश्नाची जाण असली पाहिजे. रस्त्याची कनेक्टिव्हिटी असेल, विमानतळ असेल, शिक्षणाच्या सुविधा असतील, विद्यार्थ्यांच्या रोजगाराच्या समस्या असतील, अर्थव्यवस्थे, देशाच्या अर्थव्यवस्थेसमोरचे प्रश्न असतील, संरक्षण व्यवस्थेसमोरचे प्रश्न असतील, हे सगळे त्याला संसदेमध्ये मांडता आले पाहिजेत आणि लोकोपयोगी धोरण ठरवण्यामध्ये त्यानं चांगला सहभाग दिला पाहिजे. कसं झालं आहे, कोल्हापूर हे एक अजूनही कोल्हापूरची ओळख एक छोटं खेडं अशीच ओळख आहे. नाशिक, पुणे वगैरे हे जे मेट्रो सिटी आहे तिथं IT park आले, वेगवेगळे उद्योग आले, उद्योगांचं केंद्रीकरण झालं, त्यामुळं ती शहरं एकदम विस्तारली, मोठी झाली. त्या मानानं कोल्हापूरचा विकास त्या पट्टीमध्ये झाला नाही. कोल्हापूर एक चांगलं सुजलाम सुफलाम संपन्न असं शहर आहे, चांगलं शहर आहे, जिथं सगळ्यांना राहावंसं वाटतं असं एक चांगलं शहर आहे. पण आर्थिक विकास जो ज्या पद्धतीनं झाला बाकीच्या शहरांचा त्या पद्धतीनं तो अजून झाला नाही. तो करायला अजून वाव आहे. त्या दृष्टीनं राजकारण्यांनी राजकर्त्यांनी काय करावं त्याच्या दिशेनं निर्णय घ्यावेत.
मग तुम्हाला काय वाटते, कोण निवडून यायला पाहिजे?
म्हणजे माझ्या वाटण्यामध्ये असं आहे की निष्कलंक उमेदवार असावा, ज्या उमेदवारावर कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा डाग नाही आहे, ज्यानं लोकोपयोगी कामं केलेली असावी. आता कोल्हापूरमध्ये विचार करायला गेलं तर छत्रपती शाहू महाराज, निष्कलंक उमेदवार आहेत. त्या घराण्यानं कोल्हापूरसाठी मोठं काम केलेलं आहे, योगदान दिलेलं आहे. त्यामुळं असा उमेदवार विजयी झाला तर काय हरकत नाही, एकदम बरोबर आहे ते.
एकदम बरोबर.
वय तसं बघायला गेलं तर मोदींचंही वय आता 75कडं निघाले, मग महाराजांचं वय कुठे जास्त आहे? महाराज तर चांगल्या पद्धतीनं प्रश्न मांडू शकतील. वयाचा आणि प्रश्न मांडण्याचा काही संबंध नाही आहे. जेवढं वय जास्त तेवढा अनुभव जास्त आहे आणि ते संयमानं अतिशय व्यवस्थितपणे प्रश्न मांडू शकतील, कोल्हापूरच्या जनतेला न्याय देऊ शकतील.
निवडून आलेले असतात त्यांना कोण काय कसा चाललंय, मध्यमवर्गीय काय, मुलांची अवस्था काय, तो बघायला वेळ नसतो. कारण त्यांचं राजकारण आणि मला मान कसा मिळेल आणि मी वरच्या लेवलला कसं जाईन आणि मी मंत्री कसं होईन, माझ्या देशाच्या प्रत्येक घरातली अवस्था काय आहे हे कुणाला वेळ बघायला नाही आहे.
नाही, कोल्हापूरचा विकास झाला आहे म्हणण्याऐवजी मला वाटते विकास करत असताना की बाबा जे श्रेय आहे विमानतळाचं असेल, बास्केट ब्रिजचं असेल, हे श्रेयवाद न घेता विकास कुठेतरी सार्वजनिक म्हणजे सर्वपक्षीय असा झाला पाहिजे. निवडून आल्यानंतर बाबा की असं मीच काम केलं, मी ते माझी तिथं पाठी लागली पाहिजे, अशा दृष्टिकोनानं जर काम केलं तर तो तो विकास म्हणता येणार नाही. पक्षाच्या दृष्टिकोनानं तसा विकास म्हणता येणार नाही. कोल्हापूर डेव्हलप झालं पाहिजे. आज आता आपला रंकाळा आहे, ऐतिहासिक रंकाळा आहे, जो निवडणुकीच्या तोंडावर त्याचं काम सुरू झालं आहे, पण आज ह्याचा काय उपयोग नाही ना. कसं आहे, ते पारंपरिक ऐतिहासिक शाहू महाराजांच्या काळातनं आपल्या एक वैभव वैभव मिळाले, त्याचं कुठेतरी आपलं ऐतिहासिक वारसा आपण जपला पाहिजे. असं निवडणुकीच्या तोंडावर कुठले तरी कामं काढून श्रेय घेता कामा नये.
भावी खासदारांनी खरं यूथसाठी म्हणजे जॉब आणि म्हणजे जे कॉलेज आहेत तिथं चांगल्या पद्धतीनं सगळ्या लॅब, म्हणजे जे विद्यार्थ्यासाठी लागणार आहे ते सगळं म्हणजे चांगलं करावं असं माझं मत.
विकास व्हायला पाहिजे इथला पूर्णपणे, कोल्हापूर जिल्ह्याचा पूर्णपणे विकास खासदारांनी करायला पाहिजे. कोण नवीन होणार आहे ते आता त्यांनी, कारण साहेबांनी खूप या म्हणजे कोल्हापूरसाठी भरपूर कामं केले आहेत. कारण काळूमळीच पाणी पण इकडं आणलं साहेबांनीच, म्हणजे सगळं पक्ष बंटी साहेबच करायला आहेत. माझी इच्छा आहे काँग्रेसच यावं.
तर या होत्या कोल्हापुरातील तरुण पिढीची आपल्या भावी खासदारांकडून अपेक्षा. कॅमेरामॅन नरेंद्र देसाईसह नीता पोदार, Live Marathi, कोल्हापूर.